नेरूळ सेक्टर तीन येथील भूखंड क्रमांक एकोणीस वर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे स्मारक उभारावे या मागणीसाठी काँग्रेसतर्फे स्वाक्षरी मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. स्वातंत्र्यपूर्व काळात या भूखंडावर मिठागराचे कार्यालय होते, तसेच कस्तुरबा गांधी यांचे वास्तव्य या ठिकाणी होते. त्यामुळेच या ऐतिहासिक जागेवर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे स्मारक करण्याची मागणी करण्यात येते. काँग्रेसचे ओबीसी विभागाचे अध्यक्ष संतोष सुतार यांनी नवी मुंबई महानगरपालिकेकडे या भूखंडाची मागणी करत या ठिकाणी महात्मा गांधी यांचे भव्य स्मारक उभारण्याची मागणी केली होती. यावर मनपातर्फे सिडकोकडे पत्रव्यवहार केला होता, मात्र सिडकोद्वारा सदर ऐतिहासिक भूखंड हा वाणिज्य वापरासाठी राखीव ठेवण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली. या ऐतिहासिक भूखंडावर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे नवी मुंबईतील पहिले स्मारक बनवण्यात यावे यासाठी नागरिकांनी देखील उत्स्फूर्त सहभाग घेत आपली स्वाक्षरी देत या मोहिमेला समर्थन दिले. सिडकोने सदर भूखंड राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे स्मारक करण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेकडे हस्तांतरित न केल्यास केंद्र सरकार, राज्य सरकार आणि सिडको विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा काँग्रेसचे ओबीसी विभाग अध्यक्ष संतोष सुतार यांनी दिला आहे.
या ठिकाणी गांधी स्मारक व्हावं यासाठी गेल्या दोन वर्षापासून महानगरपालिका आयुक्त बांगर साहेब यांच्याशी पत्रव्यवहार केला. त्यानंतर बांगर साहेबांनी एक सिडकोला पत्र दिलं, सदरून या ठिकाणी नेरूळमध्ये गांधी स्मारकासाठी जागा उपलब्ध करून द्यावी म्हणून. त्यांच्या पत्रानंतर मी सिडकोला पत्रव्यवहार केला. सिडकोने सुरुवातीला असं उत्तर दिलं की जरूर आमच्याकडे भूखंड बाकी नाही, पण हा भूखंड ज्या वेळेला मी त्यांना सांगितला की एकोणीसशे तीसला ज्या वेळेला मिठाचा सत्याग्रह झाला त्यावेळेला ह्या सारसोला त्या पाठीमागे मिठाची शेती होती आणि त्या शेतातून जे मीठ पिकून येत होतं ते या ठिकाणी एक फॉरेस्ट ऑफिस होतं आणि त्या मिठाग्रह मिठांचा जो ऑफिस होता त्या ऑफिसमध्ये त्याची एंट्री होत होत असे. त्या वेळेपासून हा ही जागा आहे. इंग्रजांकालांपासून बांधलेली ही वास्तू, या वास्तूमध्ये त्यावेळेला स्वातंत्र्य सेनानी कस्तुरबा गांधीजी मॅडम आल्या होत्या आणि त्यांचं वास्तव्य या ठिकाणी मिनिमम मिनिमम दोन ते अडीच तासाचं वास्तव्य या ठिकाणी आहे. अशी ऐतिहासिक वास्तू जर का सिडको सिडकोने पत्र दिलं एक मला की हा प्लॉट आम्ही वाणिज्य वापरासाठी ठेवलेला आहे. अरे ऐतिहासिक जागे जर तुम्ही वाणिज्य वापरासाठी ठेवत असाल तर जे स्वातंत्र्य सेनान्यांनी जे रक्त गा सांडलेलं आहे त्याचा उपयोग काय?
आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन.
या दिनानिमित्त आमचे आदरणीय ओबीसी सेलचे नवी मुंबई अध्यक्ष संतोष सुतार साहेब यांच्या माध्यमातून आज आपण इथे सह्यांची मोहीम राबवलेली आहे. आपण ज्या ठिकाणी आता आपण ब- बसलो आहोत, मोहीम चालू आहे, बरोबर मागच्या ठिकाणी हे मिठागरासाठी राखीव प्लॉट होता आणि हा मिठागरासाठी प्लॉट हा केंद्र शासनाने रा- राखीव करून केंद्र शासनाने राखीव करून ठेवलेला. आज त्या प्लॉटची सिडको विक्री करायला लागली आहे. आमचं असं म्हणणं होतं की मिठागरासाठी हा पुरातन काळातला हा प्लॉट आहे आणि ज्या ठिकाणी कस्तुरबा गांधीजींची येऊन भेट येऊन भेट देऊन गेलेल्या या इथे काही ज्या वेळेला मिठागराचा विषय होता त्यावेळेला असा जो प्लॉट आहे हा भूखंड प्लॉट भूखंड हा भूखंड आपण आमच्या महात्मा गांधी स्मारकासाठी राखीव ठेवा ठेवावा सिडकोला आम्ही विनंती केलेली आहे. सिडकोला आमचं एकच म्हणणं आहे की आपण हा प्लॉट महापालिकेला हस्तांतरित करा आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी पुरातन काळ वास्तू म्हणून एक गांधीजी महात्मा गांधींचे एक स्मारक किंवा महात्मा गांधींचं तिथे का एक मोठं वाचनालय रूपी काहीतरी आपण या भूखंडावर करावं, जेणेकरून आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन आहे, जेणेकरून लोकांना आठवण राहील. एवढा मोठा भूखंड आपण कुठल्या तरी बिल्डरच्या घशात घालून कुठेतरी व्यापार करणं करू नये, हे यासाठी आम्ही हे सर्व सह्यांची मोहीम संतोष सुतार यांच्या माध्यमातून आपण राबवत आहोत.
आमच्या ओबीसीचे नवी मुंबईचे अध्यक्ष संतोष सुतार यांच्या माध्यमातून या वास्तूचा बचाव वास्तू बचाव म्हणून आंदोलन घेण्यात येत आहे आणि त्यामधून सह्यांची मोहीम घेण्यात येत आहे. स्वातंत्र्य काळाच्या आधी जेव्हा ह्या इथे मिठागृह होते त्यावेळेला कस्तुरबा गांधी या ठिकाणी त्या आंदोलनासाठी आलेले मिठागराच्या लोकांच्या, आणि ती वास्तू सिडकोने आणि महानगरपालिकेने ही गांधीजींचं स्मारक या ठिकाणी व्हावं यासाठी आमचे ओबीसीचे अध्यक्ष संतोष सुतार यांनी सिडको बरोबर व महानगरपालिके यांच्याबरोबर पत्रव्यवहार करून ही वास्तू ह्या इथे बनवून इथे चांगल्या प्रकारचं ग्रंथालय व्हावं आणि त्याच्यातून लोकांना स्वातंत्र्य काळातल्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यातून माहिती व्हावी यासाठी इथे गांधीजींचं स्मारक व्हावं हे सह्यांची मोहीम आज संतोष सुतार यांनी घेतलेले. याला काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि लोकांच्या वतीने चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटत आहे.